नमस्कार मित्रांनो, राम राम.
नमस्कार.
बघा, आपल्याला भेटायला आलेले आहेत. आता आम्ही इथं नाशिक रोडला थांबलेलो आहे. आता हे बघा, रोहितचे व चुलते.
रमेश थोरे.
हां, र- तुमचं नाव पत्ता सांगा.
रमेश चांगदेव थोरे, वैजापूर.
हां, वैजापूरून आलेत भेटायला. आम्ही नाशिकला आलात. बघा, ही एक आलेले आहेत आपले भेटायला. नाव पत्ता सांगा तुमचा बी.
जीवन त्रिभुवन, वैजापूर.
हां, ही बी वैजापूरून आले तर. आता काय होतं जीवनात म्हणजे मित्रांनो, आपण भेटी गाठी घेतल्याशिवाय कुठेतरी प्रेम आणि जिव्हाळा वाढत नाही. तर आता इथने आपलं गुरु म्हणून सत्कार केला आणि ह्यांनी काय आपण उपाय सांगितले, ते काही गोष्टी असते आता जीवनात सहज आपण केल्यानंतर ती सहज गोष्टी करतात. असं काही लय मोठा आटापिटा करायचा नाही, फक्त तुम्ही सहज गोष्टी करा. आणि मला जर म्हणलं हीच करायची गोष्टी जीवनात घडत नाही, ती पण अनुभव आहे मित्रांनो. सहज आम्ही भेटायला भेटाय म्हणून आला, भेटला इथं, चर्चा झाली, म्हणलं एक व्हिडिओ काढू, ते कुठून आला काय पत्ता. तर वैजापूर बघा इथून मित्रांनो लांब आहे. आणि मी इकडे रात्री मुक्काम टाकेजला होतो, टाकेजून इथं आलो. दुसरी आणखी एक भेटा येणार होते, त्यांना भेटलो आणि इतक्यात हे आले. बघा, झाले गाठी पिटी आणि परत आता जा माघारी जाणार आहे ते. मला जायला तिथून लांब आहे परत. आता दोन अडीच वाजले असतील. तर मित्रांनो नमस्कार, राम राम.